आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ऐतिहासिक अशा कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी देवेंद्र सिंहजी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजारजी, अप्पर जिल्हाधिकारी शंकरजी बर्गे, प्रांताधिकारी जीवनजी देसाई, महिला व बालकल्याण अधिकारी श्रीकांतजी हावले, नगरपालिका मुख्य अधिकारी तुषारजी बाबर, गटविकास अधिकारी JP Jadhav, निवासी जिल्हाधिकारी चंद्रकांतजी सूर्यवंशी, शिवसेना तालुका प्रमुख बाबूशेठ माप, या समितीच्या तालुक्याच्या सदस्या कांचनताई नागवेकर, जिल्ह्याच्या सदस्या स्मितलताई पावसकर, तहसीलदार राजारामजी म्हात्रे, सत्यविजय मुळे, माजी नगरसेविका दिशाताई साळवी, माजी नगरसेवक सोहेलजी मुकादम, माजी नगरसेवक मुसाबाई काजी, शिवसेना अल्पसंख्याक सेलचे तालुका प्रमुख अल्ताफजी संगमेश्वरी, व्यासपीठासमोर असलेले सर्व माजी नगरसेवक आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित माझ्या सर्व महिला भगिनी, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात, कारण हा कार्यक्रम व्यासपीठावर उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांसाठी नाही तर जमलेल्या सगळ्या महिला भगिनींसाठी आहे. आणि जिल्ह्यातल्या 2,60,000 महिलांपैकी आज 1 ते 1,500 महिला या जिल्ह्याच्या ठिकाणी प्रातिनिधिक उपस्थित आहेत. पण मला सांगताना आनंद होतोय की या जिल्ह्यातल्या 2,60,000 महिला भगिनींना 2 महिन्याचे पैसे देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आता हे पैसे खात्यामध्ये जमा झाले, काही ठिकाणी खात्यावर जमा झालेले दिसत आहेत पण ते तुम्हाला मिळालेले नाहीत. या संदर्भात मी आताच जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की उद्याच्या उद्या सगळ्या बँकांच्या बैठका घेऊन पुढच्या 2 दिवसामध्ये दिसत असलेले पैसे हे खरे पैसे माझ्या महिला भगिनींना मिळाले पाहिजेत, यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक घ्यावी अशा देखील सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. अजून एक जी त्रुटी आहे की आधार लिंक नसल्यामुळं आपल्या जिल्ह्यातल्या 50 ते 52 हजार महिला भगिनींपर्यंत हे पैसे पोहोचू शकलेले नाहीत, परंतु पुढच्या 4 दिवसामध्ये या देखील महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि अजून काही शिल्लक जर महिला भगिनी राहिल्या असतील आणि त्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे पैसे तिच्या खात्यावर जमा करावे असं देखील मी त्यांना सांगितलेलं आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही. मी सुरुवातीला ज्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या दिवशी सांगितलं होतं की 17 तारखेला पैसे आम्ही जमा करू, पण परवाच्या कॅबिनेट बैठकीमध्ये असं ठरलं की 17 तारखेला पैसे जमा करण्याच्या अगोदर जर 14 तारखेला आम्ही पैसे जमा केले तर 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ज्यावेळी महिला भगिनी झेंड्याला वंदन करतील त्यावेळी त्यांच्या खिशामध्ये देखील स्वतःचे 1500 आणि 1500 3000 रुपये जमा असतील, ही भूमिका सरकारनं घेतली आणि या महाराष्ट्रातल्या 1 कोटी 30 लाख महिला भगिनींच्या खात्यावर आम्ही 15 ऑगस्टला पैसे जमा केले. आता पैसे खात्यामध्ये येणार की नाहीत ही देखील काही लोकांनी शंका व्यक्त केली होती. हे पैसे तुमच्यापर्यंत पोचू नये म्हणून काही लोकांनी हायकोर्टामध्ये देखील कॅव्हेट दाखल केलेलं होतं, पिटिशन दाखल केली होती. हायकोर्टानं ज्यांनी पिटिशन दाखल केली त्यांना स्पष्ट पद्धतीनं फटकारलं आणि सांगितलं की ज्या सरकारनं या महाराष्ट्रातल्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगणाऱ्या महिला भगिनींचा ज्यांनी विचार केलेला आहे त्यांची योजना थांबवण्याचा काही अधिकार हा न्यायालयाला नसल्यामुळं आम्ही ही योजना थांबवणार नाही असं स्पष्ट न्यायालयानं सांगितलं आणि 15 तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. पण आता हे न्यायालयामध्ये कोण गेले याचा तपास देखील तुम्ही केला पाहिजे. चोरी झाली, दरोडा पडला तर पोलीस तपास करतात, पण माझ्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा होऊ नये यासाठी कोर्टामध्ये कोण गेले याचा तपास तुम्ही स्वतःहून केला पाहिजे. तुम्ही देखील मोबाईल वापरता, तुम्ही देखील वर्तमानपत्र वाचता, तुम्ही देखील टीव्ही बघता, मग तुम्हाला हे पैसे मिळू नये म्हणून कोणी काय केलं हे देखील तुम्हाला माहिती आहे. आणि ज्यांनी हे पाप केलं ते कालपासून सांगायला लागलेले आहेत, आम्ही जर सत्तेमध्ये आलो तर 3000 रुपये देऊ. आणि ज्यावेळी सत्तेमध्ये होता तेव्हा 3 पैसे दिले नाहीत, 30 पैसे दिले नाहीत, पण आमच्या सरकारनं ही योजना सुरू केल्यानंतर तुमच्या पोटामध्ये पोटसू उठलाय आणि ते पैसे महिला भगिनीपर्यंत पोचू नये यासाठी तुम्ही प्रयत्न करताय. म्हणजे मतासाठी किती राजकारण घाणेरडं करायचं याला देखील मर्यादा असतात, परंतु आमच्या समोरचे विरोधक करतायत. पण मी ठामपणानं सांगतो, महाविकास आघाडीची सत्ता येणार नाही. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या सरकारला आहे, आहे ना? अरे मोठ्यानं सांगा, होय की नाही? मग तुमच्या आशीर्वादानं आमचीच सत्ता येणार आहे, पण नजर चुकीनं गडबड झाली तर या सगळ्या महिलांच्या स्कीम बंद केल्याशिवाय ते गप्प बसणार नाहीत. एवढं घाणेरडं राजकारण करणारे आमच्या समोरचे विरोधक आहेत. महिला भगिनींना लेक लाडकी योजना पोचता कामा नये, अन्नपूर्णा योजना पोचता कामा नये, माझी लाडकी बहीण योजना पोचता कामा नये म्हणून यांनी काय पराक्रम केला तर स्वतःच्या पक्षातल्या लोकांना हायकोर्टामध्ये पाठवलं आणि निवडणुकीच्या तोंडाला हे पैसे तुमच्या पदरामध्ये येऊ नये, तुमच्या पर्समध्ये येऊ नये अशी दक्षता घेण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्या विरोधकांनी केला. पण आम्ही देखील जिद्दी आहोत. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदे साहेबांनी निश्चय केला होता, शपथ घेतली होती, देवेंद्रजींनी शपथ घेतली होती, अजितदादांनी शपथ घेतली होती की कुठच्याही परिस्थितीमध्ये बहिणीनं 19 तारखेला हातात राखी बांधायच्या अगोदर तिच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले पाहिजेत आणि त्याच्याशी आम्ही ठाम राहिलो. रक्षाबंधनच्या अगोदर 4 दिवस तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आणि म्हणून कालची कदाचित एक मुलाखत एका महिला भगिनीची आपण बघितली असेल, टीव्हीवरनं बघितली असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितली असेल. ती महिला भगिनी डोळ्यात पाणी आणून सांगत होती की आजपर्यंत ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी जगते, आजपर्यंत ज्या गरीब कुटुंबामध्ये मी जगले, समोरचा मला माझ्या घरचा कोणतरी नवीन साडी आणून देईल आणि ती घालून मी बाजारामध्ये जाईन किंवा नातेवाईकाच्या लग्नाला जाईन, अशा पद्धतीचं मी स्वप्न बघत होते. परंतु माझं स्वप्न खरं कोणी जर साकार केलं असेल तर ते महायुतीच्या सरकारनं साकार केलं, मुख्यमंत्र्यांनी साकार केलं. त्याच्यामुळं तिनं तर आम्हाला एवढे आशीर्वाद दिले की 2 कोटी 10 लाख महिला भगिनींच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम जर सरकारनं केलं असेल तर आम्ही आता गप्प बसणार नाही. आम्हाला 1500 रुपये देण्याचं काम तर केलंच, आमच्या घरामध्ये लेक जन्माला आली तर 5000 रुपये आणि ती 18 वर्षाची झाल्यानंतर 1 लाख रुपये देण्याचं काम सरकार करतंय. माझ्या आई वडिलांना पेन्शन देण्याचं काम सरकारनं केलेलं आहे, माझ्या मुलांना नोकरी देण्याचं काम सरकारनं केलेलं आहे. हे जर काम सगळं सरकारनं केलेलं आहे तर त्या महिला भगिनीने काल स्वतःच्या मुलाखतीमध्ये सांगितलं की हेच सरकार येण्यासाठी मी स्वतः प्रचारक म्हणून काम करणार आहे आणि माझ्या पर्समध्ये 3000 रुपये देण्याचं पहिलं जर धाडस कोणी दाखवलं असेल तर महायुतीच्या सरकारनं दाखवलं, असा सांगणाऱ्या महिला भगिनी आता आमच्यासाठी घराबाहेर पडायला तयार झालेल्या आहेत. पण हे सगळं राजकारण देखील आपण ओळखलं पाहिजे. मी मगाशी जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की आपण पहिल्या 2 महिन्याचे किती पैसे जमा केले? 82 कोटी रुपये आम्ही जमा केले. वर्षभराचे 460 कोटी रुपये आम्ही जमा करणार आहोत आणि संपूर्ण राज्यामध्ये तुमच्या स्वतःचे पैसे म्हणून या महिला भगिनींना 1500 रुपये जे आम्ही वाटप करतोय ते एकूण पैसे महाराष्ट्रात 46,000 कोटी रुपये आहेत. 46,000 कोटी म्हणजे 46 वर किती शून्य हे आजपर्यंत मला माहिती नाही, पण तेवढी तरतूद महाराष्ट्र सरकारनं तुमच्यासाठी केली, फक्त महिला भगिनींसाठी केलेली आहे. 46,000 कोटी कलेक्टर साहेब कुठं कुठेतरी एका राज्याचं बजेट आहे. मुंबई महानगरपालिकेचं बजेट देखील 46,000 कोटी रुपये आहे आणि 46,000 कोटी रुपये देणं हे धाडस लागतं, ते धाडस महायुतीच्या सरकारनं केलेलं आहे. आणि म्हणून आज तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर आम्हाला देखील समाधान वाटतं की महिला भगिनी ज्या फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरत्याच मर्यादित होत्या, नवऱ्यानं घरात पैसे आणून दिल्यानंतर त्याचं नियोजन कसं करायचं, मुलांना शाळेचे कपडे कसे घ्यायचे, सासू सासऱ्यांचं कसं बघायचं, सासू सासऱ्यांना जेवणाची व्यवस्था कशी करायची, नवऱ्याच्या डब्याची व्यवस्था कशी करायची, नवऱ्याच्या कपड्याची व्यवस्था कशी करायची. आपल्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, आपल्याला एखादा आजार जडला तरी चालेल, परंतु नवऱ्याने दिलेले पैसे हे फक्त आणि फक्त स्वतः सोडून कुटुंबावर खर्च झालं पाहिजे असा विचार ठेवणारी माझी महिला भगिनी, तिच्यासाठी आम्ही आर्थिक उपाययोजना केलेली आहे, तिच्या आर्थिक उन्नतीसाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणून हे पुण्याचं काम करण्याचं भाग्य आमच्या सगळ्यांच्या नशिबी आलेलं आहे. मी फक्त प्रशासनाला एवढंच सांगितलं होतं की जे आश्वासन दिलेलं आहे हे सरकारचं आश्वासन नाही, हे पालकमंत्र्याचं आश्वासन नाही, हे स्वतः जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन आहे, स्वतः सीओचं आश्वासन आहे, स्वतः अधिकाऱ्यांचं आश्वासन आहे. असं समजून जर तुम्ही काम केलं तर नक्की 4 दिवस अगोदर माझ्या महिला भगिनींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. आणि अजून एक सांगतो की सगळ्यात जास्त पैसे जमा करणारा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा जर कुठचा असेल तर तो माझा रत्नागिरी जिल्हा आहे, हे देखील आपल्याला कळलं पाहिजे. दर दिवशी फाईल माझ्याकडे पाठवतात, दर दिवशी जिल्हाधिकारी, तेव्हा आता पण आणलेली आहे. परवा इकडे कुठेतरी स्टेजवर आलो, म्हणले 40 कोटी रुपये द्या, आम्ही सही केली. परवा कुठच्या तरी एका कार्यक्रमामध्ये होतो, हवले म्हणाले की कलेक्टर साहेबांनी 20 कोटी रुपये सांगितलेले आहेत. म्हटलं 20 कोटी रुपये आमच्या महिला भगिनींना देऊन टाका. आता परत 24 कोटी रुपयाची फाईल घेऊन आले. पण मी अभिमानानं सांगतो की ज्या ठिकाणी जिथं होतो तिथं त्या फाईलवर सही केलेली आहे, कारण त्या पैशानं माझ्या जिल्ह्यातल्या महिला भगिनींची आर्थिक उन्नती होणार आहे. त्यांची आर्थिक उन्नती जर झाली तर कुटुंबाची आर्थिक उन्नती होणार आहे आणि कुटुंबाची आर्थिक उन्नती झाली तर माझा जिल्हा सक्षम होणार आहे. ही भावना डोळ्यासमोर ठेवून कुठेही आडेवेडे न करता जिथं असेल तिथं तुमच्या फाईलवर मी सही केलेली आहे. त्याच्यामुळे ही योजना झाली म्हणजे आमचं सगळं संपलं नाही. याच्यानंतर ही योजना कशा पद्धतीनं अजून मोठी करता येईल, आपल्या महिला भगिनींपर्यंत पोहोचवता येईल, हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. पण ही योजना राबवत असताना मला महिला भगिनींना देखील एक विनंती करायची आहे, तुम्ही देखील अशा योजना आपल्या शेजारच्या पर्यंत, आपल्या मैत्रिणीपर्यंत, आपल्या मुलीपर्यंत, आपल्या सासूपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केली पाहिजे. आज ठीक आहे, सगळ्यांनी यंत्रणा आम्ही सरकारची वापरली, तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचलो, तुमचे सगळ्यांचे फॉर्म भरून घेतले, तुमच्या खात्यामध्ये पैसे देण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्याच्यामध्ये देखील आम्ही यशस्वी झालो. आता पुढे जाऊन सारखं सरकार काय तुमच्याबरोबर असणार नाही. सरकारची दिलेली ही योजना, सरकार तर पैसे तुम्हाला देणारच आहे, त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही. पण नवीन लाभार्थी जे करायचे आहेत त्याच्यामध्ये आपण आता स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे, कारण स्वतःहून पुढाकार जर घेतला तरच या योजना पुढे टिकत असतात. एक साधं उदाहरण सांगतो. एक 15-20 दिवसापूर्वी मी एका योजनेचा आढावा घेतला. त्या योजनेचं नाव आहे लेक लाडकी योजना.
ती लेक लाडकी योजना ही तर मला असं वाटतं की देशात कुठच्या राज्यामध्ये लेक लाडकी योजना नाही. घरामध्ये लेक जन्माला आली की 5,000 रुपये मिळतात, ती पाचवीमध्ये गेली की अजून 10,000 रुपये मिळतात. असं करत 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 18 वर्षाची ज्यावेळी ती लेक होते त्यावेळी तिला 1,05,000 रुपये मिळतात. ह्याच्यामध्ये श्रम काय? फक्त अर्ज करणं. बरं ठीक आहे, मी असं समजू शकतो की ज्यावेळी लेक जन्माला येते त्यावेळी तिच्या पहिल्या 3 महिन्याच्या संगोपनामध्ये आई त्यांची व्यस्त असते, परंतु नवऱ्याने हे केलं पाहिजे, सासू सासऱ्यांनी केलं पाहिजे, आमच्या सगळ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हे केलं पाहिजे. ही योजना जर पहिल्या 3 महिन्यामध्ये आपण राबवू शकलो नाही आणि त्या मुलीची नोंदणी आपण केली नाही 5,000 रुपये घेऊन, तर तिला 18 वर्षानंतर 1,05,000 रुपये मिळणार नाही. या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये 4,000 मुलींचा जन्म झाला. या योजनेसाठी 3,400 पात्र ठरल्या, पण दुर्दैवानं आम्ही फक्त 2,000 लेकींपर्यंत पोहोचू शकलो. आजही 1,400 मुलींना पैसे देणं बाकी आहे. आता हे सरकारचं काम आहे का? सरकारनं योजना आणलेली आहे, प्रशासन तुमच्यापर्यंत पोहोचतोय, पण ही जनजागृती जर प्रत्येक घरामध्ये झाली तर प्रत्येक लेकीच्या खात्यावर 5,000 रुपये जमा होतील. मी मध्ये देखील एक योजना सांगितली, त्या योजनेचं नाव शुभमंगल योजना अशी आहे. अन्नपूर्णा तर योजना तुम्हाला माहिती आहे, आता 3 गॅस सिलेंडर आम्ही एक वर्षाला महिला भगिनींना मोफत देणार आहोत. पण त्याच्या पलीकडे जाऊन आर्थिक उन्नतीसाठी आणि घराचं <clears throat> घरपण सांभाळण्यासाठी जर सगळ्यात मोठी योजना सरकारनं कुठची आणली असेल तर ती शुभमंगल योजना आणलेली आहे. शुभमंगल योजनेचे कागदपत्र मध्ये मी 15 दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना विचारले, साहेब असे काय कागदपत्र आहेत म्हणून आमच्याकडे फॉर्म भरले जात नाहीत? त्यांनी उत्तर चांगलं दिलं, फॉर्म एकदम सोपे आहेत म्हणून कदाचित भरले जात नसतील. फॉर्म भरायचा म्हणजे एक फॉर्म आहे आणि त्याला घरातल्या कुठच्याही माणसाचा सातबाऱ्याचा फक्त उतारा जोडायचा. साहेब बरोबर ना? हा जर उतारा जोडला आणि आपल्या घरामध्ये जर लग्न असेल तर ते लग्न झाल्यानंतर त्या लग्नासाठी 25,000 रुपये शासन देतं. आपल्याकडे किती अर्ज? काहीच नाही. मी महाराष्ट्राच्या बाकीच्या जिल्ह्यामध्ये गेलो, 2,000, 4,000, 5,000, 3,000, 2,500, 2,700, 2,800, 10,000 अर्ज. पण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किती अर्ज? दुर्दैवानं काही अर्ज नाही. मग पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांना मी विचारलं, आता फॉर्म आपण अवघड बनवूया, अवघड कागदपत्र त्याच्यात टाकूया, म्हणजे तरी रत्नागिरीकर आमच्या त्याच्यामध्ये फॉर्म भरतात काय बघूया. एवढी सगळी चळवळ निर्माण केल्यानंतर काल मी ज्यावेळी रिव्ह्यू घेतला ते आपल्या जिल्ह्यामधनं या योजनेला फक्त 59 लोकांनी ऍप्लिकेशन केलेलं आहे. मला असं वाटतं की घरामध्ये काहीही न करता लग्न झाल्यानंतर भांड्यांसाठी असेल किंवा त्यांचा चरितार्थ चालवण्यासाठी असेल, शासन जर 25,000 रुपये देणार असेल तर एवढी चांगली योजना जगाच्या पातळीवर कुठं असू शकत नाही, पण त्याचा आपण फायदाच घेत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. आणि म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना मला विनंती करायची आहे की ही योजना आता चालू झाली कधी थांबणार नाही, लेक लाडकी योजना चालू झाली ही कधीही थांबणार नाही, परंतु जे आपल्याला लग्नानंतर 25,000 रुपये द्यायचे आहेत ती योजना आपण मिशन म्हणून सुरू करू. मी आपल्याला शब्द देतो, जी काय पालकमंत्री म्हणून ताकद तुमच्या मागे उभं करायची आहे 100% करू, पण 15 दिवसात अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून देऊ की जी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लग्न झाली त्या 90% लोकांना आम्ही त्याचा फायदा मिळवून दिला. यासाठी देखील प्रशासनानं आजपासून काम करावं एवढीच विनंती जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना करतो. आज मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि एवढंच सांगतो, कोणीही किती गैरसमज पसरवण्याचा जरी प्रयत्न केला तरी पृथ्वी तलावर जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहेत तोपर्यंत माझ्या बहिणींसाठीची योजना कधीही थांबणार नाही, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.